तर बघा काय बातमी आहे. राज्यात विशेष शिक्षकांची पदे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार राज्यात विशेष शिक्षकांची पदे निर्मित करण्यास मान्यता देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब होते. सध्याच्या कार्यरत विशेष शिक्षकांच्या रिक्त शासकीय पदावर समायोजन करण्यात येईल. तसेच उर्वरित पदावर भरती प्रक्रिया राबवण्यात येईल. प्रत्येक केंद्रस्तरावर एक याप्रमाणे 4860 पदे विशेष शिक्षकाच्या नियुक्तीकरता राखून ठेवण्यात येतील. समग्र शिक्षा समावेशित शिक्षण उपक्रमासाठी एकूण 2572 विशेष शिक्षक, अपंग समावेशित शिक्षण योजना माध्यमिक स्तर यासाठी 358 शिक्षक आणि अपंग एकात्मक शिक्षण योजना प्राथमिक स्तर 54 पदे अशा एकूण 2984 शिक्षकांचे समायोजन करण्यात येईल. शालेय शिक्षण विभागांतर्गत राज्यात विशेष शिक्षक पदाची निर्मिती केली जाणार आहे. या अंतर्गत 4860 पदाची मेगा भरती केली जाणार आहे. दुसरी काल जी मंत्रिमंडळ बैठक पार पडली, त्या बैठकीत विविध विभागांतर्गत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. शालेय शिक्षण विभागांतर्गत राज्यात विशेष शिक्षक पदाची निर्मिती केली जाणार आहे. या अंतर्गत 4860 पदाची मेगा भरती केली जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.